वसमत उपविभाग या ठिकाणी वसमत महावीर चौक शहर पोलीस स्टेशनजवळ ग्राहकांना सूर्यघर योजनेबद्दल माहिती देताना कार्यकारी अभियंता मुंगारे साहेब उपकार्यकारी अभियंता नंदसाहेब सहायक अभियंता गच्छे साहेब आणि नागेश साखरे यमलवाड टाकसाळ यलपडवाड शिवप्रसाद रोकडे तिवारी साहेब गटपवार मॅडम हे सर्व कर्मचारी वृंद आणि सोलार एजन्सीचे प्रतिनिधी बंडू कोटे प्रदीप शिंदे राजाराम कदम हे सर्व मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते यामध्ये सर्वांनी या, या योजनेचा फायदा घेऊन वीज बिल मुक्त व्हावे अशी सर्व ग्राहकांना विनंती करण्यात आली हे पहिले तर मी तुम्हाला घरगुती ग्राहकांसाठी सांगतो आपल्याला हे जे प्रधानमंत्री मोफत वीज योजना हे घरगुती ग्राहकांसाठी खूप चांगली योजना आहे मान्य श्री नरेंद्र नरे नरे मोदी यांच्या संकल्पनेतून आलेली ही आपली योजना म्हणजे आपल्याला घरावर सौरऊर्जा छतावरील सौर ऊर्जेसाठी आपण वन किलोवॅट दोन किलोवॅट किंवा तीन किलोवॅट अशा कुठल्याही प्रकारे आपण त्याच्यावर सौर ऊर्जेचं कनेक्शन घेऊ शकतो त्यासाठी आपल्याला एक वॅटसाठी तीस हजाराचं सबसिडी आहे दोन किलोएटसाठी साठ हजाराची सबसिडी आहे आणि तीन किलोएटच्यावर कुठलेही तुम्ही कनेक्शन घेणार त्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजाराची लिमिट आहे ती लिमिट तुम्हाला ती तेवढी सबसिडी भेटणार आहे आणि हे कनेक्शन घेणं अत्यंत सोपं आहे आपल्या ह्या वेबसाईटवर त्याचं एनरोलमेंट करायचं आहे तुम्हाला वेंडर सिलेक्शन एजन्सी सिलेक्ट करायची आहे आणि त्याप्रमाणे तुमचं ते काम झाल्यावर ते इन्स्टॉलेशन झाल्यावर तुम्हाला आठ ते दहा दिवसात हे सगळी सबसिडीची अमाऊंट तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्यासाठी मुख्य म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेकडून तुम्हाला कर्जाची सोय उपलब्ध आहे म्हणजे दोन लाखापर्यंत जर तुमचं काही असेल तर त्याला निअर अबाउट नव्वद टक्के राष्ट्रीयकृत बँके म्हणजे आय असो कुठली राष्ट्रीयकृत बँक असो त्यांच्याकडनं तुम्हाला कर्जाची सोय उपलब्ध आहे आणि दोन लाखाचं जर वर असेल त्याचं पण काही ऐंशी टक्के वगैरे परत तुमचं मला तुम सोय उपलब्ध आहे म्हणजे नव्वद टक्के तुम्हाला कर्ज उपलब्ध आहे त्याच्यामुळे या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही माझी सर्वांना विनंती आहे आणि प्रत्येक घरावर सौर बसलं पाहिजे केल्याच्या मेळा मेळाच्या साईडवर जाऊन त्यांना अप्लिकेशन आहे अप्लिकेशन झाल्याच्या नंतर त्यांना वेंडर सिलेक्शन करायचे आहेत वेंडर सिलेक्शन मध्ये रजिस्ट्रेशन केलेले वेंडर एजन्सी म्हणून आपण त्यांना एजन्सी आहेत त्या एजन्सी सिलेक्ट केल्याच्या नंतर त्यांना ऑनलाईन पेमेंट करतायत पेमेंट झाल्याच्या नंतर एम सी डी सी एल कडून महावितरण करून त्याचा साईड जॉईंट सर्वे करण्यात येईल जॉईंट सर्वे झाल्याच्या नंतर त्यांना जे काही त्यांची मागणी आहे साडेसात एच पी पाच एच पीच्या पंपाची त्यांना ते एक महिन्याच्या आत त्यांचा पंप बसून देण्यात येणार आहे आणि याच्यानंतर अजून शासनाने शेतकऱ्यासाठी बळीराजा योजना राबवलेली आहे मुख्यमंत्री बळीराजा योजना आपल्याकडे लागू झालेली ला आहे त्याच्यामध्ये साडेसात एच पीचे चे जे काही कनेक्शन आहेत विद्युत कनेक्शन आहेत एक्झिस्टिंग असेल आणि याच्या पुढे येणारे असतील त्यांचं वीज बिल पूर्ण शासन आता माफ करणार आहे त्याच्यामध्ये महावितरण कडून ज्या ज्या गावावर आपले जनमित्र नेमलेले आहेत प्रत्येक जनमित्र त्यांच्या मध्ये अवेअरनेस आणि त्याच्याबद्दल माहिती देणार आहेत आणि कोणत्याही शेतकऱ्यांना काही जरी अडचण आली तर आपल्या वसमत उपयोगा वसमत येथे येऊन त्यांनी कोणत्याही वेळेस माहिती घेऊ शकतात